तर महापालिका निवडणुका लवकरात लवकर घ्याव्यात अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी फडणवीस आणि अजित पवारांकडे केली आहे. पुणे महापालिकेच्या हॉस्पिटलच्या भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी त्या बोलत होत्या. त्यावेळी त्यांना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी उत्तर देताना सुप्रीम कोर्टामुळे महापालिका निवडणुका रखडल्याचं म्हटलंय.
एकच माझी मागणी महाराष्ट्र सरकारकडे, दोन छोट्या मागण्या खरं तर आहेत की अनेक दिवस इथे नगरसेवक नाही आहेत, त्याच्यामुळे गेले 2-2.5 वर्ष इलेक्शन न झाल्यामुळे आज या भागातल्या सर्वसामान्य मायबाप जनतेने कुणाकडे जावं हा एक खूप प्रश्न मोठा त्यांच्याकडे येतो. आणि सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं, जे स्वप्न आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी पाहिलं, त्या सत्तेचं विकेंद्रीकरण करण्यासाठी एक नगरसेवकाचा रोल हा खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे नगरसेवक यांचं इलेक्शन आपण जर लवकरात लवकर घेतलं तर या संपूर्ण भागातल्या लोकांना
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
खूप आधार मिळेल.
खरं तर 2 वर्षापेक्षा जास्त काळ झाला महानगरपालिकेच्या निवडणुका थांबलेल्या आहेत. ह्या थांबल्या ह्या सुप्रीम कोर्टामुळे थांबल्यात. आम्हालाही वाटतं आम्ही लोकांच्यातनं निवडून आलेले कार्यकर्ते आहोत आणि वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत. पण सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसी ह्याबद्दलचा एक मुद्दा गेलेला आहे, लवकर त्याचा निकाल लागेना. सातत्याने राज्य सरकार प्रयत्न करतंय की त्याची तारीख लागावी आणि लवकरात लवकर ह्या निवडणुका व्हाव्या. ह्याच मताचं महायुतीचं सरकार आहे, याची कृपया नोंद आपण सर्व सहकाऱ्यांनी घ्यावी.